जातीविरुद्ध असलेली चळवळ पुढे नेण्यासाठी ब्राह्मण पुढाकार घेतात की नाहीत ही बाब फारशी महत्त्वाची नाही असे तुम्हापैकी काही जण म्हणत असतील. हा दृष्टिकोन स्वीकारणे म्हणजे माझ्या मते समाजातील बुद्धिमान वर्ग पार पाडित असलेल्या भूमिकेकडे दुर्लक्ष करण्यासारखे आहे. थोर पुरुष इतिहासाचा निर्माता असतो हा सिद्धांत तुम्ही मान्य करा अथवा करू नका, परंतु प्रत्येक देशामध्ये बुद्धिमान वर्ग हा राज्यकर्ता वर्ग नसला तरी अत्यंत प्रभावी वर्ग असतो हे तुम्हाला कबूल करावेच लागेल. बुद्धिमान वर्ग हा असा वर्ग असतो की तो दूरदृष्टीने पाहू शकतो, तो सल्ला देऊ शकतो, तो नेतृत्व करू शकतो. कोणत्याही देशामध्ये बहुजन समाज हा विचारशील व कृतिशील असे बुद्धिमान जीवन जगत नसतो. तो मोठ्या प्रमाणात अनुकरणप्रिय असतो व बुद्धिमान वर्गाचे अनुसरण करतो. देशाचे संपूर्ण भवितव्य बुद्धिमान वर्गावर अवलंबून असते असे म्हणण्यात कोणतीही अतिशयोक्ती नाही. बुद्धिमान वर्ग जर प्रामाणिक, स्वतंत्र आणि निस्वार्थी असेल तर एखादा पेचप्रसंग निर्माण झाला असता त्याने पुढाकार घ्यावा व योग्य नेतृत्व द्यावे म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवता येऊ शकेल. हे खरे आहे की बुद्धिमत्ता हा निर्विवाद सद्गुण ठरत नाही. बुद्धिमत्ता केवळ एक साधन आहे आणि साधनाचा वापर एखादी बुद्धिमान व्यक्ती ज्यांचा पाठपुरावा करीत असते त्या उद्दिष्टांवर अवलंबून असतो. बुद्धिमान माणूस चांगला माणूस असू शकतो, परंतु तो कधी एखादा भामटाही असू शकतो. त्याचप्रमाणे एखादा बुद्धिमान वर्ग मदत करण्यास सिद्ध असलेला, मार्ग चुकलेल्या मानवतेला बंधमुक्त करण्यास सिद्ध असलेला, श्रेष्ठ मनाच्या व्यक्तींचा चमू असेल किंवा तो क्वचित कपटी लोकांची टोळी असेल किंवा त्यांच्यावर अवलंबून राहणाऱ्या एखाद्या कुटाळ कंपूची वकिली करणारा मुखिया असेल. भारतातील बुद्धिमान वर्ग हे ब्राह्मण जातीचे निव्वळ दुसरे नाव आहे. या गोष्टीची तुम्हाला कीव करावीशी वाटेल. हे दोन्ही एकच आहेत याचा आणि बुद्धिमान वर्गाच्या अस्तित्वाने देशाच्या हितसंबंधांऐवजी ब्राह्मण जातीचे हितसंबंध व आकांक्षा यात सहभागी व्हावा याचा तुम्हाला खेद होईल. परंतु हिंदूंमधील बुद्धिमान वर्ग हा ब्राह्मणांचा बनलेला आहे ही वस्तुस्थिती आहे. तो केवळ बुद्धिमान वर्गच नाही तर इतर बाकीच्या हिंदूंकडून ज्याला अत्यंत आदर दिला जातो असा तो वर्ग आहे. हिंदूंना अशी शिकवण देण्यात आली आहे की ब्राह्मण हे भूदेव, पृथ्वीवरील देव आहेत. वर्णानाम ब्राह्मणो गुरुहु, ब्राह्मण हेच केवळ त्यांचे गुरु होऊ शकतात अशी हिंदूंना शिकवण देण्यात आली आहे. मनु म्हणतो, अरे जर विचारण्यात आले की ज्यांचा विशेष उल्लेख करण्यात आलेला नाही अशा धर्माच्या बाबी संबंधात काय करावे, तर त्याचे उत्तर असे आहे, शिष्ट ब्राह्मण जे प्रतिपादन करेल तोच धर्म, तेच कायद्याचे बळ होय. अनाम्ना तेषु धर्मेषु कथम स्याद्दीति चेदद्भवत यम शिष्टा ब्राह्मणा ब्रूयुः स धर्मः स्याद्दर्शातिही. ज्याने बाकीचा समाज आपल्या पकडीत ठेवला आहे असा बुद्धिमान वर्ग जेव्हा जातीची सुधारणा करण्यास विरोध करीत असेल तेव्हा जाती व्यवस्था मोडून काढण्याच्या चळवळीमध्ये यशाची शक्यता मला फार फार दूर दिसते.